Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या वैद्यकीय आरोग्य विभागाने बोगस डॉक्टरांविरोधात मोठी कारवाई सुरू करण्यात आली असून या कारवाई दरम्यान पालिकेच्या वैद्यकीय टीमने मानेरे गावातील श्री साई क्लिनिक येथे छापा टाकत दोन अनधिकृत डॉक्टरांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. श्रीकृष्ण कुमावत आणि देवेंद्र पुजारी असे या दोघांचे नाव असून कारवाई दरम्यान हे दोघे वैद्यकीय व्यवसाय करताना आढळून आले. मात्र त्यांच्याकडे वैद्यकीय व्यवसायासाठी आवश्यक शैक्षणिक पात्रता नव्हती. श्रीकृष्ण कुमावत यांच्याकडे कोणतीही वैद्यकीय डिग्री नाही, तर देवेंद्र पुजारी यांच्याकडे इलेक्ट्रो होमिओपॅथी या उपचार पद्धतीची अर्हता आहे, परंतु ही पद्धत शासन मान्य नसल्याने त्यांच्या नोंदणीसाठी कोणतीही वैद्यकीय परिषद अस्तित्वात नाही. त्यामुळे ही वैद्यकीय सेवा अनधिकृत ठरत असल्याने विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात Maharashtra वैद्यकीय व्यवसाय अधिनियम एकोणीसशे एकसष्टचे कलम तेहतीस व छत्तीस, भारतीय न्यायसंहिता कायदा दोन हजार तेवीस अंतर्गत कलम तीनशे अठरा व तीनशे एकोणीस कायद्याअंतर्गत दोघांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सध्या विठ्ठलवाडी पोलिसांकडून प्रकरणाचा तपास सुरू आहे. मात्र या कारवाईने परिसरात खळबळ उडाली आहे.
नमस्कार. kalyan Dombivli महानगरपालिकेच्या आरोग्य विभागातर्फे बोगस डॉक्टर शोध मोहीम राबवण्यात येत असतात. तर यामध्ये आम्हाला तक्रार प्राप्त झाल्यानंतर आपले जी बोगस डॉक्टरांच्यासाठी जी सदस्य कमिटी आहे त्यांनी तिथे जाऊन व्हिजिट केली असता, म्हणजे ते जागा मानेरे गाव साई क्लिनिक अशी असून तिथे जे आपल्याला प्रॅक्टिस करताना आढळलेले आहेत श्रीकृष्ण कुमावत आणि दुसरे देवेंद्र पुजारी म्हणून. तर श्रीकृष्ण कुमावत यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे वैद्यकीय व्यवसाय करण्यासाठीचे कागदपत्र आढळलेले नाही. तसेच देवेंद्र पुजारी यांच्याकडे इलेक्ट्रो होमिओपॅथी या विषयातली कागदपत्र होती, पण त्याच्यासाठी ते वैद्यकीय व्यवसाय करण्यासाठी ती अर्हता होऊ शकत नाही. त्यामुळे या दोन्ही डॉक्टरांवर आपण विठ्ठलवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि यापुढे पोलिसांमार्फत ती कारवाई चालू आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.